नमस्कार सगळ्यांना. तर उद्या काय आपली लाईव्ह होणार नाही, उद्या सुट्टी आहे माझ्या मोठ्या मुलाला. तर म्हटलं वरून जरा साफसफाई करून घेऊया दसऱ्याची आता साफसफाई. त्याच्यासाठी म्हटलं जमणारच नाही उद्या दिवसाची म्हणजे दिवसभर लाईव्ह घ्यायला, म्हणजे 12ची जी आपली लाईव्ह असते ती काही जमणार नाही. पण संध्याकाळी जी डेली आपली 10ची लाईव्ह आहे, 9:30 ते 10 लाईव्ह आहे, 9:30ला किंवा 10ला लाईव्ह चालू करत असते मी, ती डेली आपली लाईव्ह होईल. पण दुपारी काय जमणार नाही, कारण की वरून सगळं झाडून मग भांडी वगैरे घासणार आहे मी, कारण की मुलगा आहे हाताजवळ म्हणून जरा मदत करायला. नाहीतर तुम्हाला माहिती आहे मला काय जास्त काम होत नाही, जास्त काम केलं की मणक्याचा त्रास जास्त होतो म्हणून. आणि पाऊस बघा किती पाऊस चालू आहे, तुम्हाला दिसतंय का नाही, बाहेर जाऊन दाखवते. पाऊस खूप चालू आहे बघा. आणि मी धुतल्या ब्लँकेटी, हे बघा. मग सकाळी ऊन पडले ना म्हणून ह्या दोघांच्या अंगावरचे ब्लँकेट धुतल्या बघा, बघू शकता दोघांच्या अंगावरच्या दोन ब्लँकेट धुतल्या. आणि आता बघा किती पाऊस आहे चालू, बघू शकता किती पाऊस चालू आहे, दिसतंय का तुम्हाला? हे बघा पाऊस चालू आहे आता बाहेर, बघा पाऊस, खूप पाऊस चालू आहे. ब्लँकेट पण काय वाळला नाही, मला वाटलं ऊन आहे म्हणून वाटलं ते ब्लँकेट घेऊन धुतल्या, नशीब माझे ब्लँकेट नाही धुतले, दोनच ब्लँकेट धुतल्या. म्हणून म्हणलं अगोदर एक आपण छोटासा व्हिडिओ टाकावा आणि सांगावं, सगळेजण वाट बघत असतात मग व्हिडिओची आपल्या. म्हणून काय उद्या काय जमणार नाही, दुपारची लाईव्ह जमणार नाही आहे फक्त, त्यासाठी हा आपला व्हिडिओ आहे. आत्ताच आले, आत्ता 4:45ला मुलगा सुटेल, 4:45ला त्याला आणायला चालले. पिलूला पण मुलीला पण झोपेतनं उठवलं बघा, झोपेतनं उठून कशी बसले, कारण की तिचा झोपायचं टायमिंग आणि मुलाला शाळेत आणायचं जायचं टायमिंग. आज तर 4:45ला सुटणार आहे शनिवार म्हटल्यावरती, सकाळी 9ला गेला आहे तर 4:45ला सुटेल, नाहीतर इतर वेळेस 9ला सकाळी गेला की डायरेक्ट 5ला शाळा सुटते. ती पण तुम्ही म्हणाल 9ला कसं काय, तर 9ला घरातून बाहेर पडतो तो, क्लासला जातो, क्लासवरून 10:30 वाजता तो शाळेत जातो, कारण की त्याचा एक्स्ट्रा एक क्लास आहे, स्कॉलरशिपचा क्लास घेतात एक तास, 11 ते 12 वाजेपर्यंत. 12ची शाळा आहे, पण एक तास अगोदर बोलवतात त्यांना शाळेमध्ये, कारण की एक तास त्यांचा क्लास होतो स्कॉलरशिपचा, तास एक स्कॉलरशिपचा एक तास आहे, त्याचा क्लास चालू असतो स्कॉलरशिपचा अभ्यास, त्याच्यासाठी एक तास. आता किती 2 महिने जवळ महिना 2 महिने झाले असतील चालू आहे, एक तास लवकर जातो. म्हणून 9ला जो घरातून बाहेर मुलगा बाहेर पडतो डायरेक्ट 5:30ला घरी येतो, 5ला सुटल्यानंतर 5:30 वाजता घरी येईपर्यंत.
सगळ्यांचं स्वागत आहे आपला. आणि कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी एक कोकण कन्या, मी कोकणची मयुरी. आपलं स्वागत आहे. माझा जिल्हा रत्नागिरी आहे. आणि सगळ्यांना जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. तर चला, बाय बाय सगळ्यांनी. छोटासाच व्हिडिओ केलेला मी. आणि आज संध्याकाळी आपली लाईव्ह असणार आहे 9:30ला लाईव्ह किंवा 10 वाजता लाईव्ह चालू करणार आहे मी. तर या सगळ्यांनी लाईव्हमध्ये आपल्या. बाय सगळ्यांना.